वर्षा मॅडम. त्यांचा आवाज येत नाही म्हणताय श्रद्धा मॅडमचा. तुम्हीच करा सुलक्षणा मॅडम.
हा, ठीक आहे.
हा.
ठीक आहे श्रद्धा मॅडम, मी कर. नाही, तुमचा आवाज अजिबात नाही येते श्रद्धा मॅडम. ठीक आहे, मीच बोलते. ठीक आहे वर्षा देसाई मॅडम, तुमचा अनुभव तुम्ही सांगू शकता आता. नवीन साधक जे जोडले गेलेले आहे त्यांनी ऐकायचं आहे साधकांचं जे अनुभूती आहे ते. आता वर्षा देसाई मॅडम बोलतात ते.
नमस्कार. ॲक्च्युली मी 15 दिवसापूर्वीच हा omkar क्लास जॉईन केला, कारण म्हणजे अचानक असा मॅडमचा एक व्हिडिओ बघितला, मंगल मॅडमचा, आणि मार्च एप्रिलची ऊर्जा ती काय फार खूप चांगली नाही आणि मग इथे US मध्ये असते मी, तर ग्रहण पण इथे दिसणार होतं. तर मला आतून पण असं वाटलं की फार काही खूप असं म्हणजे हे नाही वाटलं, थोडंसं नर्वस आणि हे, तर पटकन विचार आला की omkar क्लास जॉईन करावा मॅडमचा. आणि मग मी जॉईन केला आणि मग अनुभव असा आहे की ज्या दिवशी नीता मॅडमनी जेव्हा अ, उ, म असा दीर्घ घेतला, फर्स्ट टाइम मी ते केलं आणि मला त्या दिवशी खूप अशी वेगळीच ऊर्जा जाणवली, म्हणजे पॉझिटिव्ह पण होती आणि खूप असं प्रसन्न वाटलं काम करताना, रोजची रेग्युलरची कामं. आणि दुसरा असा अनुभव आहे की योगनिद्राचं एक मॅडमनी घेतलं, मंगल मॅडमनी, तर त्या दिवशी ना असं डाव्या साईडला डोक्याच्या असं समुद्राच्या अशा लाटा उसळतात ना, तसा एक अनुभव आला. आणि आधी खूप जांभया येत होत्या, म्हणजे तो omkar क्लास सुरू करायच्या आधी, की आता वाटलं की मी झोपूनच जाईन. पण जसं ते मॅडमनी सुरू केलं तसं पूर्ण माझी झोप पूर्ण गेली, जांभया थांबल्या आणि ते ध्यान इतकं सुंदर झालं माझं. तर हा माझा दुसरा अनुभव होता. आणि मला अजून एक ॲडिशन असं सांगायचं की नीता मॅडमची जी काही प्रार्थना किंवा अवयव ध्यान घेतात, तर ते पण मला खूप आवडलं. म्हणजे थोडंसं असं वेगळं वाटलं आणि असं नवीन काहीतरी शिकायला मिळतंय आणि असं इंटरेस्टिंग वाटलं. तर त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.
Thank you. खूप खूप धन्यवाद मॅडम, खूप छान अनुभव आले तुम्हाला. धन्यवाद. आता कोण अनुभव शेअर करतंय?
सुलभा कदम मॅडम आहेत बघा, तुम्ही अनम्यूट करा सुलभा मॅडम. हा, आणि व्हिडिओ पण ऑन करा.
हा.
बोला.
नमस्कार.
मॅडम.
नमस्कार, मी सुलभा कदम. मी साधारण जॉईन करून 2.5-3 महिने होत आलेत आता. मंगल मॅडम असंच मला म्हणल्या की तू ओंकार का नाही करत, म्हणून मग मी तिच्याबरोबर तो क्लास म्हणजे जॉईन केला, नीता मॅडमचा क्लास. पहिल्या दिवसापासून मला असं जाणवलं की नीता मॅडमच्या आवाजातच एक वेगळी ऊर्जा आहे. त्यांनी ते सुरू केलं की ऑटोमॅटिकली आपण म्हणजे एकदम शांत पण मन होतं, एकदम ट्रान्समध्ये गेल्यासारखं होतं मला रोजच्या रोज. मला पूर्वी झोपेचा त्रास होता, त्रास म्हणावा असं नाही, पण म्हणजे मी लवकर झोपायची नाही. पण जेव्हापासून हे सुरू केलंय तेव्हापासून मी ओंकार झाला की मी लिटरली 10 मिनिटात, म्हणजे मी कशी बशी 10 मिनिटं मुलीचा फोन यायचा असतो जर्मनीवरनं म्हणून फक्त थांबलेली असते की मी लगेच झोपून जाते 10 मिनिटात. शांत झोप झाल्यामुळे सकाळच्या 4:15च्या ध्यानाच्या वेळेला सुद्धा मला न गजर लावता सुद्धा मी 4ला जागी झालेली असते. गजर 4:15चा असतो पण मला गरजच पडत नाही, एकही दिवस मला गरज पडत नाही. ते जेव्हापासून सुरू केलं तेव्हापासून बीपी मला अगदी किरकोळ होतं, डोळ्याच्या ऑपरेशनच्या वेळेला लागलेलं. ती जी काय बारीक 0.25ची गोळी होती ती गेली 3 महिने झाले माझी ती बीपीची गोळी पण बंद झालेली आहे. डॉक्टर म्हणतात की नाही लागत आहे तर घेऊ नका, जेव्हा लागेल तेव्हा आपण बघू कसं करायचं ते. त्यामुळे मला अतिशय अप्रतिम अनुभव आलेला आहे. माझ्या ओळखीतून मी 3-4 जणांना त्याच्यामुळे जोडून दिलं. त्या पण दोघा तिघांचा अनुभव अतिशय सुरेख आहे. त्या एक काकू तर आता ऑलमोस्ट म्हणजे कधीतरी गरज पडली तरच ऑक्सिजन लावतात, नाही तर त्या ऑक्सिजन सुद्धा लावत नाहीत, अशी त्यांची परिस्थिती होती. त्यामुळे खूप खूप धन्यवाद नीता मॅडमना, मंगल मॅडमना खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद. अजून कोण बोलणार आहे, शेअर करणार आहे अनुभव त्यांचे? नाव सुचवा म्हणजे पटकन आपण त्यांचे रेकॉर्डिंग घेऊया.
अर्चना मॅडम, तुम्ही बोलताय का?
हा, नाही, नवीन साधकांपैकी अजून कोणाला करायचं असेल तर करू द्या, नंतर मी करते.
माझा आवाज येत आहे आता?
हा श्रद्धा मॅडम, आता येतोय तुमचा आवाज.
येतोय.
नेटवर्क इश्यू असल्यामुळे मला प्रॉब्लेम झाला ऍक्च्युली, तर माफ करा. तर अजून कुणाला शेअर करायचं आहे का नवीन लोकांपैकी? त्यांनी प्लीज व्हिडिओ ऑन करून आपले मार्चमध्ये जे omkar sadhanaचा वर्ग झाला त्याचे अनुभव शेअर करा. जुन्या लोकांनी शेअर केले तरी चालतील.
उज्ज्वला देशमुख मॅडम, तुम्ही करताय का तुमचा अनुभव शेअर? अस्मिता, तू बोलू शकते?
अनम्यूट करून व्हिडिओ ऑन करून सांग जरा तुझा अनुभव स्वतःचा काय आहे तो.
मी व्हिडिओ नाही ऑन करत आहे, पण रेकॉर्डिंग अनम्यूट करते.
बर. हो चालेल चालेल, ठीक आहे, बोल.
सगळ्या साधकांना माझा पहिला नमस्कार. मी अस्मिता भोसले. ऍक्च्युली माझी बहीण मनीषा पवार ही मॅडमचे योगा क्लासेस अटेंड करत होती. ऑलमोस्ट 2 ते 2.5 वर्ष झाले असतील किंवा त्याहून कदाचित जास्त असेल. तर मला ती खूपदा मला म्हणायची की तू omkar ध्यान अटेंड कर मॅडमचं, पण मी काही फारसं मनावर घेतलं नव्हतं सुरुवातीला. पण घ्यावं लागलं आता, कारण मला सांगायला अजिबात खंत वाटत नाही. मी एक कॅन्सर पेशंट आहे आणि केमोथेरपीमुळे म्हणजे मला असं व्हायचं की माझी झोपच लागायची नाही. म्हणजे अगदी लिटरली मी बरेचदा अशा रात्री घालवल्यात किंवा दिवस असे गेलेत की मला झोपच यायची नाही, दुपारचीही नाही आणि रात्रीची नाही. मग एक ट्रायल बेसिस म्हणून मी मॅडमचा क्लास जॉईन केला. मॅडमनी आधीच, नीता मॅडमनी मला सांगितलं की काही तू अगदी जसं सांगते तसं फॉलो करू नको, पण ऐक तरी सुरुवातीला. म्हणून मी केलं. म्हणजे अगदी लिटरली झोपून मी क्लासेस ऐकलेत त्यांचे. आणि एक उत्तम अनुभव असा की पहिले तर सुरुवातीचे 2-3 वेळा असं झालं की ते इतका शांत आवाज ऐकून मी ते ध्यान धारणेतच झोपून जायचे आणि मग दुसरं कोणीतरी तो माझा क्लास बंद करायचे आणि खूप छान झोप लागायची. आणि 4 नंतर म्हणजे अगदी कोणताही अलार्म न लावता मी 4:15 जागी राहायचे. मग मी मॅडमला विचारलं की असं होतंय माझं, तर काय करू मी? तर मॅडम म्हटल्या की ही तर सगळ्यात छान वेळ आहे, या वेळात सुद्धा तू अगदी omkar नाही म्हणायला जमलं तर ऐकू शकतेस. आणि त्याचा परिणाम असा की माझी आता पूर्ण ट्रीटमेंट कंप्लीट झालीये आणि खूप पॉझिटिव्ह राहायला मदत झाली omkar ध्यान धारणेमुळे. त्याबद्दल मी नीता मॅडमचं खरंच खूप खूप धन्यवाद. आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या. एक उत्तम अनुभव त्यांच्याकडून मला मिळालाय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मॅडम.
आमच्या सगळ्यांकडून तुला खूप छान ऊर्जा अशी की इथनं पुढे तू आणखीन खूप छान पॉझिटिव्ह आणि सहजरित्या बाहेर पडणारच, हे अगदी नक्की आहे म्हणजे. हं?
हो, thank you, thank you so much.
तर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आपण सगळ्यांनी प्रेमप्रकाश पाठवूया त्यांना.
हा, आपल्या सगळ्यांकडून असा खूप छान.
सर्वांनी रोज मॅडमना प्रेम आणि प्रकाश नक्की पाठवूया आणि मॅडमना लवकर बरं होण्यासाठीची आपण हे करूया, प्रार्थना करूया.
हो हो हो. आणि ती तशी बरी झालेलीच आहे अगदी.
अजून प्रगती होऊ देत त्यांच्या.
हो, नक्की नक्की नक्की. ती पूर्णपणे रिकवर होऊन यातनं एकदम सही सलामत बाहेर आलेली आहे, असंच मी तिला बघते.
खूप सुंदर अनुभूती आहे.
खूप छान.
Thank you, thank you so much.
हा.
Thank you, thank you. चला, अजून कोण बोलणार आहे?
आणि नीता मॅडमचा आवाज पण एवढा छान आहे.
की त्यांच्यामुळे म्हणजे प्रत्यक्षात जादू होते. ध्यान पण खूप सुंदर लागतं. ओंकार म्हणण्यानं खूप फरक पडलेला आहे. खूपच सुंदर घेतात नीता मॅडम, त्यांचेही खूप खूप धन्यवाद.
तुमच्या सगळ्यांची ऊर्जा, सगळ्यांचं प्रेम मिळते, त्यामुळे ते होतंय. चला चला, बोला अजून कोण पुढं कोणी.
नमस्कार, मी बोलू शकते का?
हो हो हो.
मी व्हिडिओ सुरू करत नाहीये, पण मी बोलते.
हा.
मॅडम तुमचं नाव सांगा आधी.
हां, मी मुंबईवरून उज्ज्वला देशमुख बोलत आहे आणि मी प्राणायाम omkar ध्यानाचा जो क्लास आहे तो मागचे 4-5 महिने तरी करते आणि हे करण्यामागची प्रेरणा म्हणजे नीता मॅडम. त्यांनी मला खूप आधीपासून या गोष्टींमध्ये प्रोत्साहन दिलंय, त्याच्यामुळे मी सतत या गोष्टी करत आली आहे. मला हार्मोनल्स इम्बॅलन्सचा त्रास होत होता. प्रीमॉनोपॉझल स्टेजमध्ये असल्यामुळे बऱ्याच गोष्टी सिंक्रोनाइज नव्हत्या, पण प्राणायाम त्यांनी मला शिकवलंय आणि आत्ताचे omkar ध्यान याच्यामुळे मला खूप फरक पडलाय. त्यांची योग निद्रानी पण मला खूप फायदा झालेला आहे आणि हे सगळं मला फक्त नीता मॅडम यांच्यामुळे सहज शक्य झालं आहे. त्यांच्या आवाजात जसं सगळ्यांनीच नमूद केलंय तसं त्यांच्या आवाजातच एक पॉझिटिव्ह ऊर्जा आहे आणि त्या माझ्या फार जवळच्या, आम्ही फार वर्षापासूनच्या फॅमिली फ्रेंड्स आहोत आणि त्यांचं मार्गदर्शन मला नेहमीच मिळत आलेलं आहे. तर त्यांना पण खूप खूप धन्यवाद आणि आज ही संधी मिळाली आहे की त्यांच्याविषयी आपल्याला बोलायला मिळतंय. Thank you so much Neeta madam. Thank you.
Thank you, thank you. सगळ्यांचं तुमचं प्रेम आणि मिळणारी ऊर्जा, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळते. चला, अजून कोण बोलणार आहे का? एक शेवटचा आपण घेऊया, काही जणांचे उद्या घेता येतील. अर्चना मॅडम, तुम्ही बोलणार आहात का आता?
हो, चालेल.
हा, बोला.
ब्रह्मांडीय ऊर्जेला नमस्कार. मंगल मॅडम, नीता मॅडम यांना पण माझा खूप खूप मनापासून नमस्कार आणि दोघींनाही खूप खूप धन्यवाद. मी जेव्हापासून ओंकार ध्यानाला सुरुवात केली तेव्हापासून मला बरेच फायदे झालेले आहेत आणि खूप छान बदल माझ्यामध्ये झालेले आहेत. मला सुरुवातीपासून म्हणजे जवळजवळ 20 वर्षापासून थायरॉइडचा खूप त्रास होता आणि माझे रिपोर्ट नेहमी गोळ्या घेतल्या तरी पण नॉर्मल नसायचे, म्हणजे TSH माझं वाढलेलंच असायचं. पण जेव्हापासून मी omkar sadhana करायला लागले तेव्हापासून खूप छान माझे रिपोर्ट येत आहेत, म्हणजे थायरॉइडचे रिपोर्ट नॉर्मल येत आहेत आणि मी व्यक्त पण होऊ लागले आहे आणि शंखवादन पण मी करू लागले, कारण ओंकार साधनेमुळे आपण दीर्घ श्वसन करतो आणि त्यामुळे मी शंख पण आता छान वाजवू लागले आहे आणि त्याबद्दल मला खूप समाधान वाटतंय.
अर्चना मॅम, जरा व्हिडिओ ऑन केला असता तर बरं झालं असतं.
व्हिडिओ ऑन केलं की तर नेटवर्क इश्यू असल्यामुळे आवाज येत नाही.
बरं, ठीक आहे. तुमचं नाव परत एकदा रिपीट करा फक्त म्हणजे मग.
केला मी व्हिडिओ. नमस्कार. मी अर्चना सोनसाळे.
हा, बोला आता. नाही, त्यांचा इश्यू आहे बरं का नेटवर्कचा. बोला बोला तुम्ही नुसतं फक्त तुमचं नाव एकदा रिपीट करा आणि पुढचं त्या रेकॉर्डिंग करतील. हा, चालेल.
मी अर्चना सोनसाळे, धाराशिवरून बोलत आहे. ओंकार साधनेचे खूप फायदे मला झालेले आहेत. थायरॉइडचे माझे रिपोर्ट नॉर्मल येत आहेत. ओंकार साधना करायला लागल्यापासून खूप फरक पडत आहे. आणि सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणेच आता आपण पाहतो सुरुवातीला स्मिता मॅडमचा आवाज, प्रार्थना जरी ऐकली तर मन खूप शांत होतं. आणि जेव्हा मॅडम अवयव ध्यान घेतात, अवयव शिथिल करायला सांगतात, तेव्हा खूप छान प्रत्येक अवयवाकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं जातं. आणि याच्या आधी कधी प्रत्येक अवयवाचा आपण कधी विचारच केला नव्हता की त्याच्याकडे लक्ष दिलं जात नव्हतं. थकलं की आपण शांत बसायचो किंवा पडायचो, झोप येत नसायची. पण ओंकार साधनेत मॅडम जेव्हा सुरुवातीला अवयव ध्यान घेतात तेव्हा प्रत्येक अवयवाकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं जातं आणि ते अवयव शिथिल केल्यानंतर खरंच दिवसभराचा थकवा निघून जातो आणि खूप एनर्जेटिक वाटतं. आणि omkar sadhana केल्यानंतरचं ध्यान पण खूप छान लागतं आणि रात्री झोप पण खूप शांत येते. शरीराचा सगळा थकवा निघून जातो आणि सर्व प्रकारचे ताणतणाव दूर होतात. अगदी अगदी रिलॅक्स वाटतं. त्यामुळं omkar sadhana सगळ्यांनीच करावी असं मला वाटतं. सगळ्यांनाच करणे गरजेचं आहे. आजकालच्या या टेन्शनच्या युगामध्ये खरंच प्रत्येकाला म्हणजे बऱ्याच जणांना झोपेचा त्रास असतो, म्हणजे झोप येत नाही लवकर, तर त्यांच्यासाठी ही omkar sadhana खूप गरजेची आहे. लहान मुलांना पण खूप छान याचा फायदा होतो. स्मरणशक्ती पण त्यांची वाढते. आणि योग्य प्रकारे जर आपण ओंकार उच्चारण केलं तर आपल्या फुफ्फुसामध्ये प्राणवायू भरला जातो आणि त्याची खरंच भरला जातो याची जाणीव पण होती. आणि योग्य प्रमाणात प्राणवायू मिळाल्यामुळे आपल्याला रक्तपुरवठा पण चांगला होतो आणि आपल्या पेशीला प्राणवायू मिळतो आणि त्यामुळे आपण प्रत्येक पेशी एनर्जेटिक होते आणि आपण ऍक्टिव्हेट होतो. त्यामुळे आपल्याला आपला उत्साह वाढतो. आणि रात्रीची झोप शांत झाल्यामुळं दुसऱ्या दिवशी पण आपल्याला उत्साह वाटतो आणि दिवसभराची कामं पण खूप छान होतात. आणि आता मी omkar ध्यान करायला लागल्यापासून आजूबाजूचे वातावरण पण बदललं आहे. आजूबाजूचं वातावरण पवित्र शुद्ध झालेलं आहे आणि आजूबाजूचे लोक पण बदलले आहेत आणि कॉन्सन्ट्रेशन पण वाढलं आहे. त्यामुळे सर्व प्रकारचे कामं पण व्यवस्थित होतात. आणि दिवसभराचा स्ट्रेस तर निघून जातोच आणि आपल्या भावनांवर पण कंट्रोल मी करू लागले आहे आणि भावनांवर संतुलन पण मी करू लागले आहे. ओंकाराच्या अ, उ आणि म या तीन उच्चारांपैकी प्रत्येक उच्चार आपण जसं दीर्घ म्हणू त्याचे त्याचे फायदे पण आपल्याला सगळ्यांना होत आहेत आणि आपल्याला याच्यामुळे खूप मोलाचे मार्गदर्शन मिळत आहेत. त्यामुळे मी मंगल मॅडम, नीता मॅडम यांचे खूप खूप धन्यवाद मानते आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खूपच सुंदर हा अनुभव अर्चना मॅडम तुमचा, आणि तुम्ही ते मनापासून करताय पण, त्यामुळे तो आणखीन जास्त रिझल्ट जाणवतोय. तर आता आपण परत एकदा 11 ओंकार म्हणून थांबूया का? बाकीच्या रेकॉर्डिंग आपण उद्या घेऊया वाटलं तर. चालेल श्रद्धा मॅडम, तसं करूया?
चालेल मॅडम, स्टॉप करू का मी रेकॉर्डिंग?
हो. हो, चालेल चालेल.
हो हो, करा. हा, मग आता आपण आणखीन एकदा 11 ओंकार घेऊया आणि शेवटची प्रार्थना, आणि त्यानंतर आपण किंवा मग तुम्ही रेकॉर्डिंग चालू ठेवलं तरी चालेल. आपली शेवटची प्रार्थना 11 ओंकार होतील त्यात.
सुरू ठेवते मग.
हा चालेल. चला पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन एकत्र आपण 11 ओंकार उच्चारणार आहोत. सुरू करूया.
निशांत म्हणला नाही मगाशी.
आवाज म्यूट. रोहिणी मॅडम, रोहिणी स्वामी.
निशांत.
ओ ओ ओ ओ ओ ओ.
शेवटचा omkar. विश्वकल्याण प्रार्थना. ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय. सर्वेषां स्वस्तिर्भवतु, सर्वेषां शान्तिर्भवतु, सर्वेषां मङ्गलं भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु. लोका समस्ता सुखिनो भवन्तु, लोका समस्ता सुखिनो भवन्तु. नाहं करता हरिः करता, हरिः करता हि केवलम्. ॐ शांती शांती शांती. शांतीची अनुभूती घ्या.